हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. bhendi chi bhaji ही सर्वांनाच येते, पण आज मी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती थोडीशी वेगळी आणि इंटरेस्टिंग आणि तितकीच हेल्दी आणि टेस्टी आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सगळ्यात अगोदर भेंडी. तर इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोरड्या कपड्याने ती पुसून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ पुसून घ्यायची आणि नंतरच ती चिरायला घ्यायची, नाहीतर काय होतं, भेंडीला थोडंसं जरी ओलसरपणा असेल तर भेंडी चिकट होते. त्यामुळे ती कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि मगच चिरायला घ्यायची. तर इथे मी साधारण या पद्धतीने भेंडी चिरून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भेंडी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर मोठी आवडत नसेल तर बारीक चिरून घेतली तरीही चालेल. सगळी भेंडी इथे मी चिरून घेतलेली आहे. आता ती साईडला ठेवून देऊया. सोबतच आपल्याला लागणार आहे बटाटा. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर सालीसोबत बटाटा आवडत असेल तर बटाटा अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी साल काढून घेते, त्यामुळे अगोदर धुवून घेतलेला नाहीये. आता त्याच्या अशा फोडी मी करून घेते आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत. साधारण अशा मोठ्याच फोडी मी इथे केलेल्या आहेत. आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला भाजीसाठी एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक बेडगी मिरची घालून घ्यायची आहे आणि सोबतच इथे एक चमचाभर मी अख्खे धने घालून घेतेय आणि एक चमचाभर बडीशेप घालून घेतेय. हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवर खमंगपणा येईपर्यंत म्हणजे डाग पडेपर्यंत परतवून घ्यायचंय. एक दोन तीन मिनटं छान भाजून घ्यायचे. तर इथे बऱ्यापैकी भाजून झाले. आता आपण हे साईडला काढून ठेवूया आणि थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल छान गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की जिरे घालून घेतलेले आहेत. कढीपत्ता आवडत असेल तर तोही घालून घ्यायचा आहे. आणि ज्या आपण बटाट्याच्या फोडी केल्या होत्या त्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचे आणि त्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथे जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर बटाटा न घालता देखील bhendi chi bhaji करून घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले, हिंग घालून घेतली आणि हळद घालून घेतलेला आहे. एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे आणि मीडियम गॅस करायचा आहे आणि आपल्याला हा बटाटा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. बटाटा आपला शिजतोय तोपर्यंत इथे आपला मसाला देखील बऱ्यापैकी गार झालेला आहे. तो आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. हा सगळा मसाला मी एकदम घालून घेतेय. सोबतच इथे ज्या आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्याचं देठ काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर देठासोबत मसाला वाटायचा असेल तर देठ तुम्ही न काढता देखील मसाला वाटून घेऊ शकता, पण मी देठ काढून घेतलंय. आणि यामध्येच आता आपल्याला आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या आवडीनुसार घालून घ्यायच्यात. आणि सोबतच इथे मी एक मिरची घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जास्त जर तिखट हवं असेल तर मिरच्याचं प्रमाण इथे वाढवू शकता. आता पाणी न वापरता आपल्याला याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर थोडासा भरडच ठेवायचा, जास्त बारीक आपल्याला करायचा नाहीये. आपला मसाला देखील वाटून झालेला आहे आणि इथे बटाटा देखील बऱ्यापैकी शिजलेला आहे. आपल्याला जास्त बटाटा इथे शिजवायचा नाहीये, कारण आपण नंतर यामध्ये भेंडी देखील घालणार आहोत. तर थोडासा अर्धा बटाटा शिजला की यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला तेलाचं प्रमाण मगाशी जास्त वाटत होतं, पण पण आपण भेंडी देखील यामध्येच घालणार होतो, त्यामुळे बरोबर तेल एक चमचा या भाजीसाठी लागणारच होतं आपल्याला. तर छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आणि आता यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला होता त्यातला दोन चमचे मसाला मी यामध्ये घालून घेतेय आणि शिल्लक राहिलेला मसाला मी दुसऱ्या भाजीसाठी वापरणार आहे. म्हणजे कोणत्याही सुक्या भाजीसाठी, कोणतीही सुकी फळभाजी या मसाल्यामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. आता हे छान मी परतवून घेतलंय आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजवत असताना आपल्याला त्याला झाकण लावायचं नाहीये. जर झाकण लावलं तर पाणी सुटेल आणि भाजी आपली चिकट होईल, त्यामुळे झाकण न लावताच पूर्णपणे भेंडी शिजवून घ्यायची आहे. भेंडी पूर्ण शिजली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त आपली bhendi chi bhaji तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत, भाजी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. भाजी पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच यामध्ये मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेणार आहे. तर लिंबू पिळत असताना भाजी पूर्णपणे थंडच पाहिजे आणि मगच लिंबू पिळायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त चटपटीत अशी bhendi chi bhaji तयार झालेली आहे. नेहमी नेहमी जर एकाच पद्धतीने तुम्ही भेंडीची भाजी करत असाल तर एकदा या पद्धतीने चटपटीत अशी भेंडीची भाजी नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. सोबतच इथे मी कोथिंबीरीचे पराठे सर्व केलेले आहेत आणि दही केलेलं आहे. तर अगदी साधी, सिंपल आणि तितकीच हेल्दी आणि टेस्टी आजची ही भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग आणि हेल्दी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.